चला, गणिताचा एक छान प्रश्न घेऊन आले मी तुम्हाला. पहा काय दिलं, वर्गमुळामध्ये शून्य पॉईंट नऊ आवर्ती. आता हे काढायचंय आपल्याला. पहा आता हे आवर्ती चिन्ह कसं काढायचं, तुम्ही काय करणार, लगेच म्हणणार हा शून्य पॉईंट तीन आणि वर आवर्ती, उत्तर चुकतंय ते. उत्तर कसं काढायचंय पहा. आता हे अवतरण ते आवर्ती चिन्ह जे आहे ते आपल्याला काढून टाकायचं, म्हणजे काय येणार, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं पहा की आवर्ती चिन्ह काढायचं म्हणजे म्हणजे काय करायचंय आपल्याला, त्याला नऊला नऊने भागायचंय पहा, नऊ आणि त्याच्या खाली नऊ. मग आता नऊ भाग जातोय पहा, नऊ एक नऊ, नऊ एक एक, म्हणजे याचं उत्तर किती आलं, एक. आणि वर्गमुळात एक म्हणजेच काय येणार, एक उत्तर येणार, म्हणजे पर्याय क्रमांक चार. त्याच प्रकारे हे गणित तुम्ही सोडवायचे. आणि जर ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करायचे आणि हे गणित करून कमेंटमध्ये नक्की कमेंट करायचे.